एक मोठा खापारा या खतरनाक.
ओ my God.
किती गावले तुमका दाखवतो. कसलो हा बघा, चललो खाली काय नाही.
Come on India, आगे बढ़ो.
एक मोठी गावली.
पहिली
हे कोण आरडता? भांडूक हो. <laughs> आवाज काढतात ना ते हेच ते. खेकडे पकडूचा म्हणजे साधा काम नाही. कसं जावचं लागतं बघा, पूर्ण झोपान. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, कोकणात जोरदार पावसाक सुरुवात झाली आहे आणि सकाळपासून एकदम तुफानी पाऊस पडता. तर पाऊस म्हटलो की तुमका माहितीच आहे खेकडे. तर पहिल्या पावसातले पहिले खेकडे आज आम्ही पकडूक जातलो. सकाळपासून जोरदार पाऊस पडता, माहीत नाही व्हाळाक पाणी इला की नाही, पण आम्ही नक्की जातलो. तर आपल्यासोबत मोठी टीम असतेली हा, सुधीर काका, राजा, परत सतू काका असतलो. तर खूप मोठी टीम आहे. तर आपल्याक आज किती खेकडे भेटतात बघूया. आज आम्ही संध्याकाळी काळोख पडल्यावरती निघू, म्हणजे आता वाजले संध्याकाळचे पाच, पण वाटता बघा काळोख. तर आम्ही काळोख पडल्यावर निघू आणि बघूया आज आपल्या पहिल्या पावसातले पहिले किती खेकडे भेटतात ते. चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करूया. तर रात्रीचे आठ वाजले आहेत आणि आता आम्ही निघतो व्हाळावर कुर्ले पकडूक. सुधीर काका, सतू काका, राजा तिकडे आणि इकडे आमचो प्रणीत. <laughs> चला वार्षिक.
दरवर्षाचा वार्षिक पुरा करतो.
चला पाऊस तर हा अजून पण बारीक बारीक पडता.
ए पाणी बॅटरी दे ना.
दुसरी बॅटरी घे.
बॅटरी घे बाबी, लाल वाली ती घे, लाल वाली घे.
तो बघा प्रणीत, पाऊस अजून पण चालू हा. शीक घेतल्या ना आणि पिशवी घेतल्या ना.
तू ती घेऊ घे.
हे बघा रात्री जाताना यांच्यापासून सावधान.
हे जनावरांकडे जमायचं लागतं.
कसलो हा बघा, चललो खाली काय नाही.
कमान इंडिया, आगे बढ़ो. कुर्ली आहे त्याच्यात गेलो नाही तर.
हे बघा,
हे बंद कर हे.
चला व्हाळात पोचलो आणि व्हाळात मस्तपैकी पाणी सुटला. पाऊस पण जोरदार आहे. हे कोण आरडता? भांडूक हो. <laughs> आवाज काढतात ना ते हेच ते. पाऊस पण इलो रे. पावसान जोरच केल्यान. आम्ही बाहेर पडलो आणि जोरातच इलो.
हो, उजेड व्हायच जात
अशा प्रकारे भवानी झाली या वाटता.
पावसामुळे दिसत नाही ना. अरे पण भवानी कुस्करली कशी काय?
धरे
हा बरी
पहिलो खेकडो आपल्या गावलो.
खाली घे.
पावसामुळे ना दिसत नाही,
हा
पावसामुळे ना काय दिसत नाही व्यवस्थित.
बरं, मी जरा जोर केला.
हम्म पाणी सगळं हलता.
हं? खाली खाली कोंडा केलं, कोंडा येड.
खाली बघ, हळूहळू. सुधीर काका अजून एक गावली. वा, एक मोठी गावली.
पहिली
खतरनाक. हळूहळू हळू पळता. अरे
पागल
थांब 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 थांब, गावतली.
थांब नको रे, थांब थांब, मी धरतो ना तिका, वाय जरा धीर धर.
मी अडवू काय?
थांब ना.
गावली शेवटी धरल्यान.
पकडलं.
हा दाखव, हे दाखव. होय हा कसली हा बो हे बया. वा मस्तच. पिशवीवाले तेव्हा.
हा ते मरसा आली.
अरे
अरे अरे डेंगो सोडता का?
थांब थांब,
पायाखाली पायाखाली
हा पाय दिले पाय. डेंगे सकट पकड.
माका दिसत नाही यार. थांब, माका ह्या दिसत नाही
हे बघ
डेंगे डेंगे पुढच्या साईडने
रे. इथे एक काय असेल
अजून एक का
सोड. ह्यांच्या
सोडू.
दोन गावले.
पायाखाली ही
वा
त्याला पिशी घे.
पायाखाली म्हणजे काकाच्या अत्तराने भीती वाटते.
हा थांब, हे बघूया आरामात. हे घे आणि ही पण घे. ए, चल.
हम्म,
खेकडे पकडूचा म्हणजे साधा काम नाही. कसं जावचं लागतं बघा, पूर्ण झोपान असा.
हा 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 पाय बघ ना दिसत.
एक मिनिट थांब.
हा, बॅटरी मार पायाखाली माझ्या.
हे बघ, हा एक मोठा खापर हा. या खतरनाक.
ओ my God, प्रेझेंट.
कसला मोठा गावला बघा खापार. दाखव असा आडव्या करून.
या पहिल्या पावसाचा खापार.
आई शपथ, पाऊस एवढं जोरात लागता ना कायच दिसत नाही हा. तरी पण आमका अंदाजावर हालचालीवर कुर्ले गावतात. पाऊस नसतो ना तर मस्त पैकी गावणार होते.
ह्याला बोटा रवत नव्हती, हे तर लय मोठी होती गॅप मध्ये.
लय मोठं गावलो रे, खतरनाक पकडलं. पळता आणि पकडणारो माणूस एक्सपर्ट आणलो.
छपाई दिसा भाई, कुर्ली छपाई दिसली ना आता घरीच बरी
हा पावसामुळे अजिबात दिसत नाही, नाहीतर आमचे सगळे प्लेयर मस्तपैकी कुर्ले धरणार होते.
आहे. आणि काय झाला
टिपू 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 पळता. थांब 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 थांब, लय पळत.
असं साधन आता दिसलं.
हा साधारण हा रे मस्त.
ते झाड असे बाबू झाडून नाही
अरे वा अरे वा अरे वा.
हे बाबू
हा पिशवीवालो काय आमचो.
अरे मी तुमका सांगतोय हळू सोडा झाड, हळू सोडा, आता फुटणार असता ते खेकडे काय
हा ये ये धर धर.
हडे बघ आम्हाला हडे बघ का
उद्या पण भेटतील.
हा काय दिसली तुका?
बरू
बघ बघ.
डेंगे मोठे दिसले बस. गावली रे. घे. हा ती बघ, ती बघ, ती बघ खाली आहे. वा मस्तच. घे ही घे, जमा कर हातात.
आता हळूहळू गेला ना
पतेरा खाली लपली.
खरा कचऱ्याखालीच कुर्ली असतात, त्यांचे समजत नाही इकडे.
हम्म बरोबर.
पण सगळे इतकीच रवलं म्हणून सकाळी जायला आमच्याकडे.
मोमवाली आहे.
हे बघ, ओहो एका डेंग्याची. दे दे दे.
खरं काय लय तिने ताकद केली
पावसानं आमका फुल भिजवले ना
आणि वाटता ना.
आणि पाणी पण वाढतं. होय रे.
इकडे
हैसून काय हा तुफान पाऊस आणि त्याच्यात आम्ही खेकडे पकडतो. हे बघा,
पण पावसामध्ये पकडले खूप सारे पुढे.
लय पावसान त्रास दिला ना. तर हे बघा एवढे खेकडे भेटले आहेत. जास्त पाऊस आणि पाणी इला जास्त वाळाक, त्यामुळे आम्ही आता पुढच्या मार्गाक जातो. आता बघूया शेळीत गावले तर, नाहीतर मग एवढेच, पण मोठे मोठे आहेत. पुढे जाऊन तुमका दाखवते.
ए, माशांचे पण
खालच्या व्हाळात व्हायची इल्ल आणि हय पण एक गावली मस्त पैकी.
असं वेगळं असतो ना पकडा.
या हे घे रे,
ए घरीच माका लवकर घे. इकडे कशी खाली एवढी घाण नाही, वर लय घाण आहे.
हे घे, पिशवीत घे. सतू काका कुर्ली दिसली. खया रे, खया खया खया. अरे हा मस्त चालता. हे बघा मस्त साईज आहे.
तडे असतील, तडे असतील.
आमचं खेकडो आलो काय पिशवी वालो.
तिकडे पण बघा, तिकडे पण मस्त आहे. माका दिसली पहिली.
शेळीतली पहिली कुर्ली
ओ या कुर्ल्यातले काही विषय
खाली उतरूया का?
व्हायची.
मग तर वाटतो हळी थोडं हळी एक तर
शेळीत पण असतले, शेळीत पण आमच्या कुर्ले गावतात. हे बघा जाता जाता एक गावली.
बघता खाली हळी
वायच बघूया दोन
ये बघूया.
एक वाईट बघूया आता.
मिनिटं. शेळीतल्या कोपऱ्यातले कुर्ले.
आज गरज बघा.
हे बघा, हे बघा दुसरी.
ये
काय रे पिशीवाल्या ये,
इतना पाऊस लगा, इतना पाऊस लगा.
अभी अभी बाहेर निकल रे. चला कुर्ले धरून झाले आणि आता घरात चाललो, म्हणजे पोचलोच. आता जाऊन तुमका दाखवते त्याच्यात काय. आता जास्त नाही आहेत पण मोठा खापार आहे.
अरे
तर मित्रांनो घरी पोचलो, पावसान फुल वाट लावली आणि फुल भिजलो आम्ही आणि अजिबात खेकडे पकडू दिल्या नाही. तर आता जेवढे गावले तेवढे तुमका दाखवतोय. तर किती गावले तुमका दाखवतोय.
काम थोडा झाला.
काम थोडा झाला पण बरा झाला.
एवढी हवं.
मोठा कापर बघ कसला.
तर पहिल्या दिवशी आमका एवढे खेकडे भेटले, अजून बरेच दिवस जावचे बाकी आहेत, पण पहिल्या दिवशी पाणी जास्त असल्यामुळे एवढ्यावरच आमका समाधान मानूचं लागलं.
तिची वाटच लागली.
आता आपल्या परत जावचा एक दोन वेळा बघूया.
येस.
तर मित्रांनो, पहिल्या पावसाच्या पहिल्या खेकड्यांचा व्हिडिओ आमचा झालो हा. पहिल्याच दिवशी आमका जरा कमी खेकडे भेटले, कारण पाऊस खूप होतो तुम्ही बघितलाच आणि पाणी पण खूप इला. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.